हॉटेलमध्ये गेलं की चपाती भाकरी असं कोणीच ऑर्डर करत नाही. कोणतीही भाजी मागवली तरीही सोबत हवा असतो तो म्हणजे naan. मग तो बटर नान असो, बटर गार्लिक naan असो किंवा अगदी साधा व्हीट naan असो, हो की नाही? हॉटेलसारख्या भाज्या आपल्यापैकी बऱ्याच जणी घरी करत असणार आहेत, पण तंदूरशिवाय naan घरी कसा करता येईल हा प्रश्नच प्रत्येकीला सतावतो आणि शेवटी हॉटेलचा प्लॅन ठरतो. पण आज मी इथं तुम्हाला घरातील चपातीचा तवा वापरून परफेक्ट अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसाच बटर नान कसा करायचा ते दाखवणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे आणि भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केले, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये घ्यायचं आहे 2 कप स्वच्छ चाळून घेतलेला मैदा. तर इथं मी अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसाच दिसायलाही आणि चवीलाही परफेक्ट असा naan बनवतीये, त्यामुळे मैदा वापरलाय. पण तुम्हाला हवं तर तुम्ही सारख्याच प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ वापरून सुद्धा हा naan करू शकता. आता यामध्ये घालायचं आहे 1 चमचा बेकिंग पावडर, ज्यामुळे आपला naan एकदम खुसखुशीत असा तयार होतो. सोबतच घालायचं आहे पाव चमचा बेकिंग सोडा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा साखर, साखरेऐवजी अर्धा चमचा पिठी साखर वापरली तरी चालेल. आणि आता हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला एकजीव असे मिसळून घ्यायचे आहेत. सगळं व्यवस्थित मिसळून घेतलं. आता यामध्ये 1 टेबलस्पून कच्चं तेल घालायचं आहे आणि हे तेलसुद्धा या पिठाला व्यवस्थित असं चोळून घेऊयात. घातलेलं तेल पिठाला नीट एकसारखं प्रत्येक कणाला चोळून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप दही. दही घेत असताना मात्र खूप आंबट घेऊ नका, ताजं फ्रेश दही इथं वापरायचं आहे. आता सुरुवातीला दह्यामध्ये जितकं शक्य होईल तितकं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मग पाण्यामध्ये पीठ भिजवत असताना पाण्याचा अंदाज अजिबात चुकत नाही. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घेतलं. यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी घेत असताना इथे मी थोडं कोमट करून घेतलंय. कोमट म्हणजे हाताला सोसवेल इतपत सोमळ असं हे पाणी आहे, खूप गरम पाणी वापरायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ बघा या पद्धतीने मऊसूत असं मळून घेतलंय. पीठ मऊसूत मळून एकसारखा गोळा तयार करून घेतला. आता याला साधारण एक कमीत कमी 5 ते 7 मिनिटं हाताने व्यवस्थित असं मळून घ्यायचंय. जितकं जास्त वेळ पीठ तुम्ही मळाल तितके naan छान खुसखुशीत असे तयार होतात. तर जवळपास एक 7 मिनिटं मी हे पीठ फक्त पाण्याचा हात लावून मळून घेतलंय. थोडं मऊसूत असं झालेलं आहे, खूप सैल मळायचं नाही. पिठाचा गोळा या पद्धतीने तयार करून घेतला. एवढं पीठ मळण्यासाठी मला 1 वाटीला थोडंसं कमी पाणी लागलं. तुम्हाला 1-2 चमचा पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं. आता यावर प्लेट झाकूयात आणि याला साधारण 1 ते 1.5 तास भिजत ठेवायचं आहे.
तर इथे बघा साधारण 1.5 तास झालेला आहे आणि पीठ एकदा चेक करत हे पहा छान भिजलेलं आहे आणि मस्त असं फुगून आलेलं आहे. आता याला तेलाचा हात लावायचा आहे आणि पुन्हा एक 2 ते 3 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे. तर जवळपास अर्धा ते 1 चमचा तेल लावून याला 2 ते 3 मिनिटं चांगलं मळून घेतलं आणि पीठ आता तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. गोळा तयार करून घेतला की हे पहा या पद्धतीनं याला खालच्या बाजूने फोल्ड करून गोलाकार असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे आणि याचे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. naan तुम्हाला किती मोठा किंवा लहान करायचा आहे त्यानुसार याचे गोळे तुम्ही करून घेऊ शकता. आता यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि naan लाटून घ्यायचं आहे. उरलेलं पीठ मात्र झाकून ठेवायचं आहे म्हणजे ते कोरडे पडणार नाही. आता हा गोळा आपल्याला पोळपाटवर ठेवायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना अगदी चिमूटभर इथं मी मैदा घेतलेला आहे. खूप जास्त कोरडं पीठ लावायचं नाही किंवा अजिबातच नाही लावलं तरीही चालेल. आता naan आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना खूप पातळ लाटायचं नाही, अगदी थोडंसं जाडसर ठेवायचं आहे आणि गोलाकार न लाटता थोडा लांबट असा हा लाटून घ्यायचा आहे. तर हे पहा असा लांब आणि इतक्या जाडीचा असा हा naan मी लाटून घेतलेला आहे. naan थोडासा लाटून झाला की यावर थोडे काळे तीळ आणि कोथिंबीर लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला लाटून घेऊयात, म्हणजे काळे तीळ आणि कोथिंबीर याला व्यवस्थित अशी चिकटली जाईल. मी naan थोडासा जास्त लाटल्यानंतर लावून घेतलं त्यामुळे फारसं चिकटलं नाही. तुम्ही थोडा naan लाटून घेतलात की लगेच लावा आणि मग उरलेला naan लाटून घ्या, म्हणजे तीळ चांगले चिकटले जातात. मी पुढचा naan लाटत असताना तुम्हाला ते दाखवेनच. यानंतर काय करायचं आहे, आता तीळ आणि कोथिंबीर ज्या बाजूला आपण लावलेला आहे त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे उलट्या बाजूला आपल्याला याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी इथं साधं रूम टेम्परेचरचंच घेतलेलं आहे. पाणी लावत असताना मात्र नानच्या प्रत्येक भागाला किंवा काठापर्यंत व्यवस्थित असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे. खूप जास्त ओलंही करायचं नाही आणि खूप कोरडंही ठेवायचं नाही. तर संपूर्ण नानला पाणी लावून झालेलं आहे. इथे मी गॅसवरती चपातीचा तवा गरम करत ठेवलाय. तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. खूप कडकडीत गरम किंवा खूप कोमट ठेवायचा नाही. तवा मध्यम गरम झाला यावरती आपल्याला हा naan घालायचा आहे. naan घालत असताना पाणी लावलेली बाजू तव्यावर येईल या पद्धतीने घालायचं आहे. तीळ आणि कोथिंबीर लावलेली बाजू वरच्या बाजूला आली पाहिजे. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि आपल्याला हा naan 1 मिनिटभर भाजून घ्यायचा आहे. मिनिटभर झालेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता याला हलकेसे बबल्स यायला सुरुवात झाली, वरून थोडासा रंग चेंज झाल्यासारखा दिसतोय. आता तवा आपल्याला उलटा करायचा आहे, गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती नानची दुसरी बाजू आपल्याला भाजून घ्यायची आहे. naan भाजत असताना तवा थोडासा सगळीकडे फिरवत राहायचा, म्हणजे naan काठापर्यंत एकसारख्या रंगावरती व्यवस्थित असा भाजला जातो. naan भाजत आला की याला असे पोके येतात आणि हलकासा रंग बदलला जातो. naan बघा काठापर्यंत व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता याला वरच्या बाजूने बटर लावून घेऊयात. बटर नसेल तर तुम्ही तूप लावलं तरी चालेल. तुम्हाला मी याची दुसरी बाजूसुद्धा दाखवते. हे पहा, अगदी परफेक्ट असा आपला naan भाजून तयार झालाय. आपला पहिला बटर नान भाजून तयार झालाय. याच पद्धतीने अजून एक naan तुम्हाला मी भाजून दाखवते. हे पहा, naan लाटून घेतला. गोळा लांब आकारामध्ये थोडा जाडसर असा लाटून घेतलेला आहे. याला वरून थोडेसे काळे तीळ लावले आणि पुन्हा थोडंसं लाटून घेतलेलं आहे. आता तीळ लावलेली बाजू उलटून दुसऱ्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावलेली बाजू तव्यावर उलटी ठेवायची आहे आणि गॅस मध्यम ठेवून एक बाजू भाजून घ्यायची आहे. मिनिटभरातच naan एका बाजूने भाजला जातो. हलकेसे याला बबल्स यायला सुरुवात झाले की तवा उलटा करायचा आहे. गॅस मोठा करून गॅसवरती नानची दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. अगदी या पद्धतीने naan भाजून झाला की वरून याला बटर लावायचं आहे. मस्त खमंग आणि खुसखुशीत असा आपला बटर नान आणखीन एक तयार झाला. याच पद्धतीने बाकीचे बटर नान सुद्धा करून घेऊयात. पाहिलं आहे की नाही, खूप सोपी रेसिपी. अशा झटपट होणाऱ्या सोप्या अशा पाककृती तुम्हाला शिकायच्या असतील तर आत्ताच your recipe बुकला सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, कारण हे आहे तुमच्या हक्काचं पाककृती पुस्तक जे तुम्हाला बनवते परिपूर्ण सुगरण.